आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. भाजपचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची हॅट्रिक. दादांची पहिली प्रतिक्रिया की मला जनतेने निवडून दिलं आहे. माझे कार्यकर्ते 2 महिन्यांपासून काम करत होते. जनतेने मला मी केलेल्या कामासाठी तिसऱ्यांदा निवडून दिलं. आता सांगली विधानसभेसाठी मी भरपूर काम करणार.
हॅट्रिक साधलेली आहे आणि अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं आहे. काय प्रतिक्रिया आहे, विजयी प्रतिक्रिया आपली?
गेल्या वर्षभर, 2 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये जी मी कामं केलेली आहेत सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये, त्याचं फळ आहे. आणि गेले 2 महिने माझे सगळे कार्यकर्ते, सहकारी जे राबतायत त्याचं हे फळ आहे. मी हे सगळ्या श्रेयाचं फळ माझ्या कार्यकर्त्यांना, पक्षाच्या नेत्यांना आणि मित्रपक्षाच्या नेत्यांना देतो आणि यापुढे 5 वर्ष अशीच जनतेची सेवा करत राहील एवढं आश्वासन देतो.
महायुतीला राज्यात स्पष्ट बहुमत आलेलं आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
येणारच होतं. लाडकी बहीण आम्हाला आशीर्वाद देणार होतं.
दादा. दादा, आता तुमची मंत्रिमंडळात वर्णी लागला असं वाटते?
चर्चा सुरू झालेली आहे.
उच्च पदस्थ ठरवतील, आपल्या हातात काय नाही.
ओके.